हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मी छान आहे. आज आपल्याला कौशल्या भोसले मॅडमचा एक कॉमेंट आलेला आहे, प्रश्न आहे त्यांचा. हा बरेच लोकांचा प्रश्न असू शकतो, म्हणून तो प्रश्न आज डिटेलमध्ये घेणार आहे. आधी प्रश्न ऐका तुम्ही. मला माझे प्रश्नाचे उत्तर द्या मॅडम प्लीज. मला सतत भीती, चिंता वाटत राहते, खूप त्रास होतो. लहान मुलगा आहे 2 वर्षाचं. सतत भीती वाटते की मला काहीतरी झालं तर त्या मुलाचं काय होईल, असे विचार येऊन मला सतत भीती वाटते. मी अध्यात्म पण फॉलो करते आहे, पण मुलामुळे फुरसत मिळत नाही. मी स्वतःला कसे डील करू? आता मी खूप कठीण परिस्थितीतून जात आहे. मी माझे लाईफ एन्जॉय करायचा प्रयत्न करत आहे, पण जमत नाही. हे बघा, ह्यांचा प्रॉब्लेम काय आहे? ह्यांना सतत भीती वाटते, काळजी वाटते, कसं होईल, काय होईल माझं काहीतरी. आधी मनाला पक्क करून घ्या. हे बघा, बाळंतीण होताना सुद्धा बाळंतीण वारली तरी त्या मुलाचं काही राहत नाही, सगळं व्यवस्थित होते, हे सत्य आहे. त्यामुळे काळजी कशाची करायची नाही. आणि मेन भीती, कशासाठी भीती वाटते, कशाची भीती वाटते? आधी मनातली भीती काढून टाका. मी स्ट्रॉंग आहे, मी आहे तुमच्या बरोबर, मनात ठेवा. Sowani मॅडम आहेत माझ्याबरोबर, माझं चांगलं होणार आहे, माझं काही वाईट होणार नाही, माझे आशीर्वाद आहेत, हा विचार करा ना. त्यामुळे आती मनातली भीती काढून टाका. अहो, माणसांना माहीत नसते, रात्री आपण खाऊन पिऊन झोपतो, दुसऱ्या दिवशी सकाळी उठताना आपण नसतो. मग कसली भीतीने काय? हे लाईफ आहे का नाही? तुम्ही आणि अध्यात्म फॉलो करता म्हणता, त्यामुळे मला तुम्हाला फार अध्यात्मातलं सांगायची गरज नाहीये. आत्मा सुद्धा आपण कपडे बदलतो तसे ते शरीर बदलून जातात. त्यामुळे ह्याच्यासाठी बिलकुल काळजी करायची नाही. त्या परमेश्वरानं आपल्याला दिलेला आहे जन्म, घेऊन जायचे अधिकार पण त्याला आहेत. तो केव्हा बोलवतो तेव्हा मी तयार आहे. एवढा आधी मनात ठेवा, भीती काढून टाका.
आता भीती काढायची म्हणजे काय करायचं आपण? आपण लहान मुलांची भीती कशी काढतो? आता काही मुलांना अंधाराची भीती असते. आपण काय म्हणतो, जा तू त्या खोलीत, लाईट नसले तरी जा घेऊन ये. एकदा दोनदा दोनदा गेल्यावर काय होते, भीती जाते का नाही? अहो का आपलंच घ्या की, आपण आता ॲक्सिलरेटर वगैरे पहिल्यांदा आले, हां, सरकते जिने, तेव्हा पहिल्यांदा आपल्याला भीती वाटत होती का नाही? हां, एकदा दोनदा जाऊन आल्यावर आपण एकदम यूज टू झालो. तसं कुठल्याही गोष्टीची पहिल्यांदा भीती वाटली तर काय करायचं आपण, तर फेस करायचं आणि भीतीला आपले मनात आत यायला जागा द्यायची नाही, बिलकुल नाही. काय होईल त्याला मी तोंड देते. आणि आपल्याला काही प्रॉब्लेम्स येऊ देत, काही आपल्याला चॅलेंजेस येऊ देत, तिथनं आपण आणि आणि स्ट्रॉंग होत जातो. आपण वीक होत नाही, आपण स्ट्रॉंग होतो. तर फेस करून का नाही आहे काय, मला गेल्या वर्षी असा प्रॉब्लेम आला होता, मी तो ओव्हरकम केले, म्हणून आपण मनानं स्ट्रॉंग होतो. आधी तुमचं मन रिकामं करा, कुठल्याच भीतीला तिथे जागा देऊ नका. परत परत मी सांगते, सगळं हे मनातलं असते. हां, मन म्हणजे गाडीचा ड्रायव्हर असतो, आपलं शरीर हे ॲक्च्युअल गाडी व्हेकल असते. त्यामुळे आपण मन कायम क्लीन ठेवायचं, स्वच्छ ठेवायचं आणि कायम पॉझिटिव्ह थॉट्स ठेवायचे, नेगेटिव्हली विचार करायचा नाही. मी तुम्हाला पूर्वी पण सांगितले, सपोज एक डोंगर दिसतो आपल्याला, आपल्याला चढूया वाटते, आपली दोन मना असतात. आपला एक मन काय म्हणते, हो चढू शकतेस तू, त्यात काय. दुसरं मन काय म्हणते, काय चढ तुला आहे का, बघितलं का आरशात तोंड, कुठलं चढणार. यमुनोत्रीला तुम्ही गेला असाल तर चढताना आधी खालनं आपण बघतो, वर दिसते, तेव्हा आपल्याला वाटते तिथेपर्यंत पोचायचं, कसं चढत जायचं बाबा, शक्य नाही असं वाटते. पण आपण पुढे पुढे चढत जातो. अधूनमधून तुम्हाला चहा वगैरे घ्यायला ठिकाण आहे, 2 मिनटं बसा, चहा घ्या, मग तुम्ही चालत सुद्धा जाऊ शकता. का म्हणजे ते पालखीवरनं किंवा घोडेवरनं, घोडे म्हणजे ॲक्च्युअली घोडे नसतात, ते हेसर असतात, त्याच्यावरनं जाणं म्हणजे आणि त्रासाचं त्याच्यापेक्षा होत असलं की चालत गेलेला खूप सुखाचा आहे. हा माझा अनुभव आहे.
त्यामुळे आधी आपल्याला खालनं बघताना वाटतं, यो तिथे जायचं, मग गेल्यावर काय वाटतंय? नथिंग. आपण परत येताना जाणारे लोक आपल्याला विचारतात, अजून किती लांब आहे का हो, लांब आहे का, हे आहे का वगैरे. आपण म्हणतो नाही, इझिली जाऊ शकता तुम्ही, जरा वेळ बसून बसून जावा पाहिजे ते म्हणून. त्यामुळे हे मनाचे विचार असतात, मनाचे खेळ असतात. त्यामुळे मनात तुम्ही कुठलंही नको त्या नेगेटिव्ह भावना घेऊच नका. आणि तुम्ही म्हणता मुलाचं काय होईल, अमुक होईल. अहो तुम्हाला काही होणार नाही, तुम्ही आहात की समर्थ मुलाचं काय ती काळजी घ्यायला. मला होते काही, मला काही होणार नाही असं म्हणा ना, मला काही होणार नाही, जे काही झालं तरी, बरं नसलं तर मी जाईन, औषध आणीन आणि ठणठणीत होईन, माझे मुलाची काळजी मी घ्यायला समर्थ आहे, असं का म्हणत नाहीये? त्यामुळे भीती हा प्रकार आधी मनातनं काढून टाका. आपल्याकडे काय झाली आहे माहिती का, तुमची चूक नाही ती, लहानपणीपासून आपण मुलांना भीती घालतो, ए तिकडे जाऊ नकोस, बुवा येईल, अमुक येईल, पोलीसवाला येईल, नको त्या भीती घालतो. हे भीती घालणं चुकीचं आहे खरं ते. मुलांना लहानपणीपासून आपण कुठल्या प्रकारची भीती घालू नये. हे भीती म्हणजे काय, हे नुसतं मानसिक असते हो, खरं तसं काही नसते, काही घडत नसते, नुसतं भीती वाटते. आता रात्री आपण एकटं एका दिवस घरात राहिलो, मध्यरात्री जाग आली की तुम्हाला कुठून तरी आवाज येतो, कोणतरी आले का, तुम्ही दारं लावलेले आहेत सगळं आहे, मग कुठलं कोण येणार? हे सगळे मनाचे खेळ असतात. त्यामुळे बिलकुल चिंता करायची नाही. मन अगदी चिंतामुक्त करून ठेवायचं. ते ताई तुम्हाला कधी तसे विचार आले, काय होईल तर होतं, एवढं काय म्हणायचं, देव आहे बघायला, त्यामुळे मी काही काळजी करत नाही. तुम्ही मुलाचं काय होईल म्हणता, असा विचार करा ना. का बाळंतपणात बायका जातात, त्यांची मुलं किती मोठी होतात, कुठला कुठे पोचतात, मग काळजी कशाला करायची त्याची? त्यामुळे कुठली काळजी करायची नाही. कुठली काळजी आली तरी त्याला तुम्ही एगेन्स्ट असा विचार करायचा, म्हणजे मनाची भीती जातीये. भीती तुम्हाला आणि आणि खाली खेचतीये, त्यामुळे तुम्ही आणि वीक होत जाता. त्यामुळे कुठल्या प्रकारची भीती नाही आणायची. काही आला तरी मी फेस करेन, मी आहे समर्थ म्हणायचं. आणि हे बघा, शेवटी आपण एक दिवस ना एक दिवस हे सगळं सोडून चाललेलोच आहोत ना, मग मरणाला घाबरायचं काय आहे?
त्यामुळे आधी तुम्ही काय करा, प्रेझेंटमध्ये जगायला शिका. डोक्यात कुठलेच विचार घेऊ नका, बिझी राहावा. रिकामा वेळ मिळाला की नको ते विचार येतात, मी खरंच सांगते तुम्हाला. त्यामुळे स्वतःला एवढं बिझी ठेवा की डोक्यात कुठलेही विचार येता कामा नये. आपण एवढं बिझी राहिला की काय होतंय, दिवसभर कामानं आपण थकून जातो, रात्री झोपला की गादीवर झोप लागतीये. त्यामुळे स्वतःला बिझी ठेवा, प्रेझेंटमध्ये जगायला लागा. आत्ता मी काय काम करते ते 100% फोकस घालायचं, म्हणजे तुम्हाला कुठले विचार डोक्याला येत नाही. आता मी स्वयंपाक बनवतेय ना, ते स्वयंपाकाकडेच पूर्ण लक्ष घालायचं. असं कुठलंही आपण काम करताना अगदी जीव ओतून त्या कामावर आपण लक्ष केंद्रित करून काम करायचं, म्हणजे कुठलेही नको ते विचार आपले डोक्याला येत नाही. आणि हे बघा, हे कोणी तुम्हाला सांगितलं, पुस्तकं वाचली तर हे तुमचं तुम्ही करून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. हे लोक काय, आम्ही तुम्हाला गाईड करू एवढंच, पण हे प्रत्यक्षात तुमच्या मनाला सांगून तुम्ही तर फॉलो करायला पाहिजे. तुम्ही मनाला ॲक्टिव्ह ठेवायला पाहिजे, बिझी ठेवायला पाहिजे. आणि ह्या सगळ्या भीती घालवल्यात का नाही, तुमचे कामाची क्वालिटी पण एकदम उत्तम होते, तुमचं डोकं पण शांत राहते. आणि जे काही अध्यात्म वगैरे तुम्ही करता तर करत जावा, त्यातनंही खूप फायदा मिळतो आपल्याला. आणि अशा वेळेला म्हण नव्हे आपण नेगेटिव्हिटी आपल्याला आल्या वेळाच अध्यात्म फॉलो करायचं असं नव्हे, कायम आपण आहोत तोपर्यंत जे काही आपला विश्वास आहे आपण फॉलो करतोय तर फॉलो करत जायचं, आपल्याला बळ मिळते. आणि ह्याच्यामुळे का नाही मनातली भीती तुमची निघून जातीये. भीती गेली का नाही सगळं सगळं व्यवस्थित होते. ह्याला आपणच स्वतः काळजी करणं, आपल्याला आपणच कारणीभूत आहोत, दुसरं कोणी नाही आहे. त्यामुळे हे भीती तुमची घालवणं हे पण तुमचेच हातात आहे आणि तुम्ही हे करू शकता. अच्छा, have a good day.